जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे संपूर्ण Maharashtra त महापूरजन्य परिस्थिती निर्माण होऊन यामध्ये अनेक नागरिक व शेतकरी विस्थापित झाले असून त्यांना शासनातर्फे तातडीने मदत व पुनर्वसन करणे आवश्यक असल्याचे वंचित बहुजन आघाडी MURTIJAPUR यांनी तहसीलदार यांना पाच ऑगस्ट रोजी शिष्टमंडळासह निवेदन दिले. एकूण पावसाच्या सरासरीपेक्षा सोळाशे मीटर पाऊस म्हणजे किमान नव्वद टक्के पाऊस जुलै महिन्याच्या दोन दिवसांमध्ये पडला. त्यामुळे संपूर्ण पिकांसह पशुधन व शेतमजूर यांचे सुद्धा नुकसान झाले आहे. तसेच बहुतांश भागात पुरामुळे साथीचे रोग सुरू झाले आहेत. अनेक कुटुंबांची घरे वाहून गेले आहेत. याशिवाय शेतरस्ते सुद्धा वाहून गेले आहेत. त्यामुळे शासनाने विस्थापित नागरिक व शेतकऱ्यांना तातडीने पुनर्वसन व योग्य ती मदत द्यावी अशा आशयाचे निवेदन वंचित बहुजन आघाडी MURTIJAPUR यांनी तालुकाध्यक्ष संजय नाईक यांच्या नेतृत्वात मूर्तिजापूरचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य सुनील तामखाने, महासचिव सचिन दिवनाले, नकुल काटे, पंचायत समिती सदस्य मोहन वसुकार, स्वर खान, संतोष गणेशे, प्रधान गुरुजी, योगिता वानखडे, तालुकाध्यक्ष महिला आघाडी लक्ष्मी वानखडे, पंडित वाघमारे, संजय तायडे तथा बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.